का हो बबिता ताई, हे घंटाबुडी गेली होती म्हणते ना, काल बँकेत गेली होती म्हणते हे भेटासाठी, तर इले विचार ना ते बँकेतला साहेब काय म्हणे, तर पैसे आले म्हणते ना ते लाडकी बहीण योजनेचे, एक एक रुपया आला म्हणे खात्यावर, तर हे पाहायला गेली होती ना हिच्या खात्यात आला का नाही, तर इले विचार ना मग, हिच्या खात्यात आला असेल तर आपण बी जाऊ. हो का हो रिंके, आले बी का लगे पैसे? एक एक रुपया आला का माझ्या खात्यात आला का नाही हो? कसं काय पाहा लागेल बाई ते मोबाईल तर पाहता येते म्हणते. माय बाई बरे झाले हो, आता तर येतातच मग ते पैसे. एक रुपया आला की 2-4 दिवसांनाच येणार होते ना ते पैसे आपल्याला, रक्षाबंधनच्या पहिलेच येतात वाटते बाई ते पैसे. आणि घंटा आजी गेलती का? माय बाई आजीले भल्लं रिकाम पण सापडलं व झाले नाही आले का हो आजी, तू गेलती का मग सापड मग भेटते म्हणे का साहेब तुले पैसे?
का बबिता, तू तर लयच उड्या मारू राहिली. तुले वाटू राहिलं 3000 नाही 30,000च भेटू राहिले जसे काही. लयच खुशी आहे तुले. काहीतरी प्लॅन केला वाटते तो पैसे आल्यावर करायचा. काय काय केला मला तरी सांग, मला बी आयडिया येतील पैसे भेटल्यावर काय अलग करायचं आहे त्या पैशाचं तर.
अव शांताबाई तसं नाही ना ते, मला काय 3,000 भेटणार आहेत का बिचारे? माया पोरीचे आणि माये किती भेटतात पाय ना तू, 6,000 भेटणार आहेत मला, 6,000. मग माया पोराचा बी फॉर्म भरला ना मागं पुढे त्याचे बी येणार आहेत म्हणते, 10,000 रुपये त्याचा ITI होईल होता. मी काय म्हटलं की हे 6,000 आणि ते 10,000, एक फ्रीज घेऊन घ्या चांगला. माझ्या घरी होता तो साधा फ्रीज, आता तो घेतो ना म्हटलं, डबल डोरचा फ्रीज नसते का, माया पोरीला आईस्क्रीम लय आवडते, मग कसा तो घेतला की आईस्क्रीमच मस्तपैकी करून खायची उन्हाळ्यात, म्हणून तो फ्रीज घ्यायची इच्छा होती माली. किती दिवसाची म्हणून राहिली माया नवऱ्याला घेऊन द्यावं घेऊन द्यावं, तर ऐकत नाही. आता का त्याच्या हाती पैसे देतो मी, पैसे आले की सर्वात पहिले फ्रीजच घेणार आहो बाई, म्हणून मी एवढी खुश आहो, इतक्या उड्या मारू राहिली.
अव बबिता जरा शांती ठेव ना माय, का नाही रे तूच लावतो भादर कथा काही चाली बी. घंटा बुटीचं तर ऐकू दे काय म्हणे काय नाही. तर बँकेत गेली होती तर भेटते का नाही, खरंच आला का 1 रुपया? कोणाकोणाच्या खात्यावर आले म्हणते आणि कोणाकोणाच्या खात्यावर नाही आले. का ज्याच्या खात्यावर आले त्यालाच पैसे भेटतात, बाकीच्या भेटत नाहीत? विचारू दे दिले एकदा, का तूच लावून राहिली किती वाळकोडची हो तू?
अहो बाई मीच कायले जात होती हो बँकेत, ते माई सून दम नाही पकडू राहील ना, मला म्हणे जा ना त्या बाई जा ना त्या बाई, म्हणून गेली मी बँकेत गेली. ते साहेबाले म्हटलं पहा ना मग माझ्या खात्यात काय आले का काय पैसे, तो साहेब म्हणे का बाई आताच येतात का ते पैसे, सांगितलं ना म्हणे मग येतात म्हणून. पण त्यानं त्याला वाटलं की आली बाई म्हातारी बुडी इतर, त्यानं पुस्तक चेक केलं म्हणे 1 रुपया आला आजी तुमच्या खात्यात, आता तुम्हाला येतील म्हणे मागं पुढे पैसे. मी म्हटलं माझ्या सुनील बी येतात का नाही, तो म्हणे बाई आता इतकं रिकाम पण आहे का म्हणे, इतकं कोणाकोणाला सांगू, तुमच्या घरीच मोबाईलवर भेटते म्हणते, कोणती ॲप फेपते त्याच्यावरून करा म्हणते चेक येते का नाही तर. आणि त्याच्या मागं काही काम असतात व किती कामं असतात, आणि निरा का आपल्याच नांदी रागणार आहेत का ते बँकेवाले?
हो का हो, असं आहे का मग ते आपल्या घरीच चेक केल्या जाते का? जाऊ दे ना मग, घरी लेकराईले करायला लावा लागेल बाई चेक. आता कसं की बरोबर आहे ते बँकेवाल्याचं, कोणाकोणाचं दिलं चेक करून 1 रुपयासाठी. एक एक रुपया म्हटलं तरी सरकारले काय कमी रुपये टाका लागू राहिले बाई. किती बायानं फॉर्म भरले ते.
का हो शांती, ते मला एक गोष्ट समजली नाही ना, माई सून काय म्हणे ते पैसे आले म्हणे की त्याची सर्वात पहिले साडी घ्यायला लागते म्हणे, साडी घेतली तरच डबल पैसे भेटणार आहेत म्हणते, नाही तर भेटणार नाही. माया सून म्हणे बाई वावरात चालू होत्या म्हणे बायाच्या गोष्टी, त्या म्हणत म्हणे की सरकार पहिल्यांदा जे पैसे देते का नाही ते आपल्याला साड्या घ्यायला देऊ राहिला म्हणे रक्षाबंधन निमित्त, त्याची साडीच घ्यायला लागते म्हणते, नाही तर ते पैसे डबल भेटणार नाही म्हणते, साड्या नाहीत घेतल्या तर ते बिलं दाखवा लागते म्हणते बाई, साड्या घेऊन ती तिसा.
खरंच का हो? आपल्याला साड्याच घ्यायला लागतात का काय? मला तर काही समजून नाही राहिलं बाई. अन म्या म्हटलं मग जाऊ दे ना, घे आपल्याला आता तशी बी काय भाऊ काय इतके पैसे देतात साड्या घ्यायला, 3-3 हजार कैशाला दिले हो आपल्याला साड्या घ्यायला, घेऊन घे म्हटलं. हजाराची तुले घे, हजाराची मला आण आणि माया पोरीला आण म्हटलं 1000 रुपयाची, जाऊ दे म्हणा. असं समजायचं की पैसे एका महिन्याला भेटलेच नाहीत आपल्याला. काही केलं तर सारखंच आहे, नाही त्या भावानं नाही तर याच भावानं सही, रक्षाबंधन निमित्त का होईना आण म्हटलं बाई साड्या, जाऊ दे मग आता घ्यास लागते म्हणते, बिलच दाखवा लागते तर काय करावं मग, घ्यावं म्हटलं साड्याच घ्यावं. नाही हो आजी, तुया काहीतरी गैरसमज झाला, तसं नाही ते साड्या नाहीत घ्या लागत, मोबाईल घ्या लागते पहिले पैसे आले की, म्हणून तुम्ही वाट पाहू राहिली. 3000 रुपये भरायचे आणि महिन्यानं भेटते ना मग तो मोबाईल, महिन्यानं काही पैसे भरले की मोबाईलच घ्या लागते ते पैसे आले की, म्हणून मी तर लय वाट पाहू राहिली त्या पैशाची. आणि कोणा म्हटलं तुला साड्यान गिळ्या घ्या लागते, काही बाया सांगतात बाई, कोणत्याही अफवा फैलून टाकतात, मोबाईलच घ्या लागते त्या पैशाचा, मी मोबाईलच घेणार आहो पैसे भेटले की.
काय हो माय, तुम्ही बाया एक ऐकता आणि एक सोडता, असं कुठे काही आहे का हो? साडीच घ्या लागते आणि फ्रीजच घ्या लागते आणि तू म्हणतं की मोबाईलच घ्या लागते. अहो सरकारनं आपल्याला दिले पैसे, ते आपल्याला जे आपल्या मनानं करा वाटलं ते करा. आता सरकारले काय वाटते, बायाच्या हातात काही 5-50 लवकर भेटत नाहीत, भेटले बी तर त्याचं मन काही खर्चाले होत नाही. मग त्याला वाटलं पाहिजे की हे आपल्याला सरकारनं आपल्या हक्काचे पैसे दिले, जे आपल्या मनातली काही इच्छा असेल एखादी घ्यायची काही करायची त्याचं ते करा. त्याचा का काही नियम आहे का? कोण म्हणते तुम्हाला बिलन गिलं दाखवा लागते? काही निरा बाया बोलतात. आता हिच्या सुनीले घ्या ना असतील साड्या म्हणून म्हणून राहील ते साड्या घ्या लागते, साड्या घ्या लागते. तिला वाटलं नाही तर सासू म्हणेल तिच्या ते घराचे टिनं गहू राहिले म्हणते ना, ते म्हणे 2-3 टिनं आणा लागतात. मग तिला वाटलं सासू म्हणेल बाई पहिले टिनच टाकून घेऊन स्वयंपाक खोलीवर तू यान माया पैशानं, म्हणून तिनं काढली ते खुरापत. म्हणून म्हणते ते की आपल्याला साड्या घ्या लागतात आणि बिलं दाखवा लागतात. तसं गिसं काही नाही व घंटा बुडे, तुले बनवून राहिली तू सून, तसं काही नाही आहे.
हो बाई, बायाचं काय घेता मनावर, बायाचे तर रोजच्या अलग अलग आयडिया आहेत म्हटलं. आज काय तर आज तर बायानं मला अलगच सांगितलं काही. बाया म्हणे हे पैसे जे भेटून राहिले का नाही तर भावाचे पैसे चालत नाही म्हणते आरतीच्या ताटात, नाही तर म्हणे भावानं जर तक्रार केली पोलीस स्टेशनले की माया बहिणीनं तुम्ही पैसे दिले ओवाळणीचे तरी बी मायाजवळून घेतले तर तिच्यावर केस होणार आहे. म्हणून म्हटलं बायाचं कुठे ऐकता, बाया कोणत्याही गोष्टी सांगतात.
खरंच का हो बबिता? हो का हो, अशा बी म्हणून राहिले का बाया? काही बी अफवा फैलवतात बाई बाया, ज्याले जे वाटलं ते बोलून राहिलं ना हो बाई, महत्वाचं राहिलं आणि बेकामच बसून राहिलं सांगत.
<laughs> मग मित्रमंडळी, कोणाकोणाच्या खात्यात 1 रुपया आला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.